नमस्कार सगळ्यांना, बैलपोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज शेतकऱ्याचा मोठा सण आहे हा बैलपोळा, म्हणजे दिवाळीपेक्षा पण मोठा म्हणलं तरी चालतं. तर बघा आज बैलपोळा स्पेशल मेजवानी आहे. इकडे पुरणपोळ्या आहे, इकडे भजी आहे,
पाची
तो बैलाला पण असतो.
कुरडाई पापड, इकडे पण कुरडाई पापड आहे आणि इकडे रशी म्हणजे आमटी बनवलेली आहे, कटाची आमटी बोलतात, कोणी रशी बोलते. आणि हे सगळं बैलांसाठी पण आहे बरं का, बैलांना पण हेच खायला घातलेलं आहे आज. पुरणपोळ्या, भजी, कुरड्या, पापड सगळं बैलांसाठी पण असते. आणि आता बैलाचं खाऊन झालेलं आहे, आता ही आमची मेजवानी घरगुती. तर कशी वाटली मराठवाडा मराठवाडा स्पेशल बैल मराठवाडा बैलपोळा स्पेशल मेजवानी, तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
मम्मी,
आणि लाईक कमेंट शेअर पण करा व्हिडिओ आवडल्यास.
ए मम्मी,
आणि आज सगळी मेजवानी यांनी बनवलेली आहे. तर किती वाजेपासून स्वयंपाकाला लागलेली अक्का तू आज?
काय करा?
दोन वाजेपासून.
तर खूप तयारी करावी लागते इकडं बैलपोळ्याची, सगळी तयारी करावी लागते, जास्तच काम असते आज. आणि दिवस पण बोलतात ना पोळा आणि दिवस पोळा, तसं आहे. तर आज सकाळपासून स्वयंपाक, दुपारपासून स्वयंपाकाला लागलेली बाई <laughs> आई आहे माझी. आणि सगळा स्वयंपाक एकदम छान स्वयंपाक करते मम्मी माझी. तर तुम्हाला पण आवडल्यास नक्की लाईक कमेंट शेअर करा. सुगरण आहे आणि यांच्यापासूनच मी जे काय ते शिकलेले आहे. तर धन्यवाद. <laughs> आणि लाईक कमेंट शेअर पण करा.